नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील मोठ्या मापाची बैल असतील, शर्यतीचे वासरं असतील किंवा लहान खोंड असतील, अशांच्या सर्वांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आपण प्रत्येक रविवारी आपल्या चॅनलवरती सांगोला बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे पुढील रविवारी बाजारी आपण तशा प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती. ती किती महिन्याची आहेत मामा?
या पुढं. बरोबर चालू द्या.
ही जोड कोणाकडली?
त्यांच्याकडे जा.
कसा आहे दाताला? हा,
नुसतं जुळला एक दोन महिने झाला.
आता जुळलाय.
दात बराबर व्हायला आलेला काय.
दात अजून बराबर व्हायचा आहे. आता दात पडलाय, दाताला जुळलेला आहे. शेती कामाला चालू आहे मामा?
शेतीच बैल हो.
शेतीचा बैल आहे. बर, गाव कुठलं तुमचं?
ती काय आहे पळायचं ना अकल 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 म्हणा डाला जाऊन डफळा मध्ये.
अकल, ढालगाव डफळापूरच्या मध्ये अकल. बर, किती किंमत सांगितली याची?
ती सांगते 40 140.
किती? 1,40,000. 1,40,000 किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे?
गेलाय का चालाय.
मागणी काय होते काय?
मागणी चालू आहे.
कशी मागते ती?
मागते ते आम्ही सांगू शकत नाही तशी आम्ही मागले किंमत
बरं, काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा 1.20 घ्यायची.
1,20,000 आलं तर द्यायचं, नाहीतर न्यायचं माघारी.
मागा नाही काय आपल्याला.
बर बर, मोबाईल नंबर माहीत आहे?
बरं आमचा
हां, सांगा की मोबाईल नंबर सांग बाया.
पोराला घ्या.
तर 66
70 66
64 79 42.
64 79 42. 1,20,000ला फायनल द्यायचा, नाहीतर घरी न्यायचा. 1,20,000 फायनल किंमत सांगितली, बघू शकताय. कुठलं गाव भया?
ಚಡಚಣ.
चडचण. कसे आहेत दाताला? दाताला कशी आहे ती? दोन दाती. दोन दाती जोड आहे. शेती कामाची जायची, बघू शकताय. दोन्ही दोन दोन दाती आहे ती. भया, काय किंमत सांगितली याची? किंमत काय सांगितली?
1.5 लाख.
1.5 लाख. कशी सोडायची फायनल? फायनल कशी सोडायची?
ಫೈನಲ್ 1.40.
कन्नड नाही, मराठी.
1.40.
1,40,000ला सोडायची. 1,40,000ला जोड सोडायची. भया, मोबाईल नंबर माहीत आहे?
मोबाईल नाही. ठीक आहे. 1,40,000ला जोड सोडायची, बघू शकताय. कसा आहे खोंड दाताला? दुसरा घेतलाय का काय आणलाय? काय आणलाय? दोन दाती खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. काय शिकवलंय ह्याला? कशाला चालू आहे आता? शेती कामाला. शेती कामाला चालू आहे. दोन दाती खोंड आहे. कुठलं गाव? बेळूर जत. बरं बरं. काय किंमत सांगली? 40,000. काय अपेक्षा आहे फायनल? 30ला द्यायचा फायनल. 30,000ला फोन द्यायचा आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 93 22 85 66 63. कसं आहे खोंड दाताला? दोन दाती. कुठलं गाव? इंदापूर. दोन दाती खोंड आहे, बघू शकताय. काय शिकवलंय ह्याला? कशाला चालू आहे आता? शेती कामाला. दोन दाती खोंड आहे, शेती कामाला चालू आहे. किंमत काय सांगितली? किती? 34,000. काय अपेक्षा आहे फायनल? 30. 30,000ला द्यायचं आहे. दोन दाती खोंड आहे, शिकवलेला आहे. मोबाईल नंबर सांगा की. 75 17 43 20 83. कसा आहे दाताला? दाताला संपलाय. शेती कामाला आहे. शेती कामाचा बैल आहे मित्रांनो, दाताला संपलेला आहे, बघू शकताय. शेती कामाला चालू आहे. कुठलं गाव?
नराळ.
नराळ. कुठं आलं? सांगोला तालुक्यातच आहे. बरं. काय किंमत सांगली याची? 32. कसं सोडायचा? 25,000ला. 25,000ला द्यायचं आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
नंबर माझ्या
नंबरच द्या ना नाही. बरोबर.
9172.
91 72 91 72 76 91 72 91 72 76. ठीक आहे. दात लावला आहे ना?
नाही अजून आदत आहे.
आदत आहे. काय शिकवलंय?
एक मिनिट चालू हा.
शिकवलंय काय
होय होय, गाडीला धरलेला आहे.
गाडीला? म्हणजे पळवायला काय शेती कामाला?
नाही, शेती कामाला.
शेती कामाला. दात लावलं नाही म्हणला काय?
नाही लावला अजून.
आदत आहे मित्रांनो, शिकवलेला आहे, कोण बघू शकताय. कुठलं गाव?
मनी राजरे.
मने राजुरी. किती किंमत सांगली याची?
त्याचं 35,000.
35,000. कसा सोडायचा फायनल?
काय 20ला 22ला मागते, 25 झालं तर द्यायचा.
20-22ला मागते ती, 25,000ला द्यायचा. बरं. मोबाईल नंबर सांगा की.
99 35,000.
99 99
99 600
99 600
27047.
27047.
ही दोन आहेत काय? कसा आहे दाताला?
चौसा आहे.
दाताला चार दाती. आणि ती पलीकडला त्यानं दात लावला नाही.
ते नाही अंदाज.
काय शिकवलंय त्या बारक्याला?
हो होय, शिकवली गाडल्या चालू आहे दोन्ही.
दोन्ही चालू आहे ते.
हा, हे अवतार सगळा चालू आहे. ते कोळप्याला दोनदा झोपले आणि गाडला एकदा झोपले. गाडला रोज चालू आहे.
हे गाडीला झोपलेला आहे तेवढा आणि शेती कामाला सगळे कामाला चालू आहे.
हो हो हो.
बरं बरं.
कोळप्याला आणि गाडला दोन झोपले बाजू.
कुठलं गाव?
कवठे मग नांगोळा.
कवठे मंकाळ नांगोळा. काय किंमत सांगितली आहे मोठ्याची?
मोठे 55.
मोठ्याची 55. कसा सोडायचा आहे मोठा फायनल?
मोठा थोडा 45.
45 पर्यंत. आणि बारका
बारका दिलाय 17,000.
17,000ला दिलाय बारका. बरं बरं. मोठा 45 म्हणला काय फायनलच.
पाहिजे 45.
मोबाईल नंबर सांगा की.
816 926 83 77.
816 926 83 77. घेतला आहे तुम्ही? घेतला आहे? बघायला लागला होय. किती किंमत सांगितली आहे? किंमत 20,000 सांगितली. बरं बरं. कशाला चालू आहे आता? आदत आहे. शिकवलं आहे काय? अजून काय शिकवलं नाही. आदत आहे मित्रांनो. 20,000 किंमत सांगितली. कसा द्यायचा आहे फायनल मग?
फायनल 18 पर्यंत देऊन टाका.
18 पर्यंत द्यायचा आहे. बरं बरं. कुठलं गाव? यवत, उरुळी कांचन. मोबाईल नंबर सांगा की.
75 17
75 17 60 95 22. कसा आहे दाताला? दोन दाती. शेती कामाचा आहे काय? दोन दाती खोंड आहे मित्रांनो. कुठलं गाव?
वसपेठ.
वसपेठ. वसपेठ दोन दाती खोंड आहे. काय किंमत सांगितली याची? किंमत 40,000. काय अपेक्षा आहे फायनल? अपेक्षा फायनल काय आहे?
शेवट अपेक्षा 35.
35,000 फायनल. कसे आहे ती दाताला? दोन्ही पण. हे कपिलामध्ये येत आहे का काय का नाही? म्हणजे कुठलं खिल्लार येतं हे? बरं बरं. दोन्ही साईड ती जोड आहे का? शेती कामाला? शेती कामाची जोड आहे मित्रांनो, बघू शकताय. दोन्ही साईड ती. कुठलं गाव? माळशिरस. किती सांगितली किंमत जोडी? 1.10. काय फायनल अपेक्षा? लाखाची. मोबाईल नंबर सांगा की. 93 25 28 75 45. 1 लाख रुपये फायनल.
देखो
कसं आहे दाताला?
जुळायचा.
दाताला जोडला आहे. बरं बरं. शेती कामाला चालू आहे काय?
हो, शेती काम.
शेती कामाला. कुठलं गाव?
कुंभारगाव.
कुंभारगाव.
कुंभारगाव कराडच्या वर.
कुंभारगाव. बरं बरं. काय किंमत सांगितली?
90 सांग.
90,000. मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो, बघू शकताय. 90,000 किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे?
हे 60ला मागतात.
60ला मागते ते, 70पर्यंत द्यायचा.
70पर्यंत द्यायचा.
एकच आहे का जोड आहे?
ती जोड आहे.
ती पलीकडचा, ती कसा आहे दाताला?
हां, जोड आहे तो.
ती पण जोड आहे. त्याचं का ती कसा द्यायचा फायनलच कसा द्यायचा ती?
ती 55ला मागतात.
55ला मागते ती, ती कसा द्यायचा मग?
देऊ काय ते 60च्या आसपास.
60च्या आसपास. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
91 30 71
91 30 71 45 77.
45 77.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.